ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तडशिनहाळ शाळेचे विद्यार्थी तालुक्यात वक्तृत्व व निबंध स्पर्धेत प्रथम. राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवडा स्पर्धा परीक्षा. राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवडा स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यामंदिर तडशिनहाळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी तालुक्यात वक्तृत्व व निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला.
छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग कोल्हापूर आदेशानुसार राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवडा स्पर्धा परीक्षा नियोजन करण्यात आले होते. वक्तृत्व, निबंध आणि चित्रकला या विषयावरती स्पर्धा नियोजित करण्यात आल्या होत्या. प्रथम या स्पर्धा जिल्हा परिषद केंद्र शाळा केंद्र स्तरावर घेण्यात आल्या. केंद्रातून जी मुलं प्रथम क्रमांकाने येतील ती तालुका स्तरावर त्यांची निवड होईल व तालुका स्तरावर जी मुलं प्रथम क्रमांकाने येतील ती जिल्हा पातळीवर जाण्यास पात्र होतील, अशा पद्धतीनं नियोजन केलं होतं. यात विद्या मंदिर तडशिनहाळ शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. वक्तृत्व स्पर्धेत अथर्व विठ्ठल गुरव इयत्ता 6वी या विद्यार्थ्यांनी तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. निबंध स्पर्धेत वैभवी नामदेव कदम इयत्ता 7वी या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक मिळवला. हे विद्यार्थी पुढील जिल्हा स्तरावर होण्याच्या स्पर्धेत पात्र ठरले. त्यांना शाळेचे मुख्याध्यापक गोविंद चांदेकर, बाबूराव धामणेकर, विशाल धामणेकर, दत्तात्रय पाटील, कीर्ती पाटील, चंदगडचे गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील, विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, सुनीत चंद्रमणी, केंद्रप्रमुख ज्योतिबा पाटील व शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकवर्ग यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.